M B न्यूजच्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वैष्णवी स्वागत करते. तर आपण पुन्हा एका उमेदवाराकडे आता आलेलो आहोत जे CHANDUR रेल्वे शहरासाठी प्रभाग क्रमांक आठ मध्ये नगरसेवक या पदासाठी भारतीय जनता पक्षाकडनं ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. आपल्यासोबत स्वतः ते आहेत, आपण त्यांच्यासोबत अ, बोलूया. नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय.
नमस्कार. मी पप्पू निलेश रमेशराव भालेराव, प्रभाग क्रमांक आठमध्ये बी जे पी कमळ या चिन्हावर उभा आहे आणि अनेक वर्षापासून भाजपमध्ये काम करतो. दादा, आमच्या अक्काताई यांच्यासोबत मी सातत्याने ब काम करतो. शिवाय मोदी सरकारच्या आणि ज्याही स्कीम आहेत त्या घरोघरी पोहोचवण्याचं काम हे या माध्यमातून आमच्या करत असतो आम्ही.
पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहात,
पहिल्यांदाच.
अ, काय वाटते, अ, कुठले कुठले मुद्दे तुम्हाला वाटते का नाही का ह्या CHANDUR रेल्वे शहरामध्ये आपल्या प्रभागामध्ये हे विशेष याच्याकडे फोकस केलं पाहिजे, काही अशा मनात कल्पना?
माझ्या मनात म्हणजे आमचं जे ब भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष आहे स्वाती श ताई शैलेंद्र मेटे, तर यांचे हजबंड हे नगर परिषदमध्ये कार्यरत असताना ब अनेक वर्ष कार्यरत असल्यामुळे इथली भौगोलिक परिस्थिती जी आहे त्यांचं संपूर्ण ज्ञान त्यांना आहे. त्यामुळे त्यांच्या अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा करताना ते सांगत असतात की इथले ओपन स्पेस जे आहे ते आपल्याला कव्हर करायचे आहे, जेणेकरून तिथे झाडं झुडपं वाढणार नाही आणि लोकांना ते एक व्यवस्थित हे होईल. त्यानंतर रोड, हर घर असेल तिथे रोड, तिथे नाली, स्वच्छता, मुलांसाठी प्लेग्राऊंड आणि जिमचं सामान. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाना नानी पार्कचा. नाना नानी पार्क म्हणजे काही काही अंतरावर आपल्याला बेंचेस टाकायचे आहे, त्यांच्यासाठी सेट बनवायचा आहे की जे लोक फिरायला निघतात किंवा जे जुन्या पद्धतीनं आपण जर गावात बघितलं तर बाहेर येऊन बसायचे, तर ते पद्धत आपल्याला इथं असलं तर एक आपलं घरासारखं वातावरण निर्मिती होईल आणि स्वच्छ सुंदर शहर बनवण्यासाठी आमची सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांची, शिवाय नगराध्यक्षापासून आमदार साहेबांची मनोमन इच्छा आहे की CHANDUR रेल्वे शहर हे जे एवढ्या वर्षापासून दुर्लक्षित आहे ते पूर्णपणे सुंदर बनवण्याचं काम यावेळेस आम्ही निर्धार करू आणि आम्हाला अपेक्षा आहे की सर्व जनता आम्हाला यात सहकार्य करेल आणि भरघोस मतांनी आम्हाला विजय प्राप्त करून देईल.
तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही प्रचार करता आहे, तर त्या प्रचारादरम्यान काही मतदारांकडून तुम्हाला काही आश्वासने आले आले आहेत का की तुम्हाला असं वाटतं?
म्हणजे आता नेमकं आश्वासनं म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचं काय? आश्वासन म्हणजे मी आश्वासन देतो की त्यांचं आश्वासन मला आहे की तुम्ही निवडून याल, असं काही म्हणायचं आहे का?
निवडून नाही, तुम्ही आता तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी उभे आहात, तो जेव्हा तुम्ही निवडणूक जिंकाल तर असं काही आहे का की हे हे मुद्दे आहे ज्याच्यावर फोकस केलं पाहिजे, मतदारांना पण काही अपेक्षा काही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्यांच्या तत्पर आहेत का असं विचार?
माझा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक आठ, यात सर्वात दुर्लक्षित भाग म्हणजे झाला महारुद्रनगर, महालक्ष्मीनगर, पात्रीकर कॉलनी. अनेक वर्षापासून जुने लेआउट आहे. इथे छोट्या छोट्या शाळा आहेत, लहान मुलांच्या शाळा आहेत. मुलं अक अक्षरशः चिखलातून जात होते, पळत होते, चपला तुटत होत्या, सायकलाने स्लिप व्हायचे, अनेक गाड्या लेडीज छोट्या गाड्या घेऊन, आणि बरेच वर्षापासून ते रोड झालेले नाही आहेत. मला सर्वप्रथम घर तिथपर्यंत रोड न्यायचा आहे, तिथपर्यंत नाली न्यायची आहे, पाण्याचा तिथून प्रश्न मिटवायचा आहे. त्यासाठी आमची पासष्ट करोड रुपयाची पस्तीस किलोमीटरहून येणारी योजना आमदार साहेबांनी इथं केली आहे. त्यातही बरेचसे लोक म्हणतात की म्हणजे इलेक्शन आलं कीच हे सुरू करतात, मग बंद करतात. काम सुरू आहे, टाकी बनलेली आहे, सर्व ठिकाणी पाईपलाईन खोदलेली आहे. हे सांगत असताना की ब इथं पाण्याचं काम हे फक्त तात्पुरतं आहे असं जेव्हा म्हणतात ते तेच उलट सांगतात की पाईपलाईन खोदलेली आहे, म्हणजेच पाईपलाईनचं काम सुरू आहे, दाबणं सुरू आहे पाईपलाईन, म्हणजेच काम सुरू आहे. जे काही विरोधक आहे ते म्हणतात की इथं काम सुरू नाही आणि आम्ही म्हणतो काम सुरू आहे, आणि नंतर ते हे सांगतात की हा इथं पाईपलाईन खोदल्यामुळे रोड खराब झाले आहे. म्हणजेच एक सांगायचं तात्पर्य काम सुरू आहे. आणि माझं एकच एम राहील की माझ्या या सर्व भागात प्रत्येक घरा इथं रोड बनवण्याचं माझं हेतू राहील. नाल्या आणि दर्जेदार रोड, त्यानंतर जे काही आहे स्वच्छ आणि सुंदर माझा प्रभाग मी बनवून दाखवेल.
तुम्ही नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहात, तर जेव्हा तुम्ही हा विचार केला का नाही आपल्याला उभं राहायचं, तर कुठलं तुमचं व्हिजन आहे का की नाही ह्या व्हिजनला घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलात?
माझ्या प्रभागातील ज्या समस्या होत्या त्या बघता बघताच मला असं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी सलग पाच वर्षापासून या गोष्टीसाठी कार्यरत आहे. पाच वर्षापासून मी अनेक कामं केलेले आहेत. ज्या आता बाणाईत लेआउटमध्ये जर गेले तर तिथले डांबर रोड, त्यानंतर मेटे कॉलनीतले रोड, सिमेंट रोड, नाल्या, माझ्या महारुद्रमध्ये काही रोड, त्यानंतर महालक्ष्मीमध्ये अद्याप काही कामं सुरू आहेत, त्यानंतर प्लेग्राऊंडचे कामं सुरू आहेत. हे मी नगरसेवक नसतानाही पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न करत आहे. काही कामं झालेले आहे, काही होतील आणि बरेचसे कामं हे प्रस्तावित आहेत जे होणार आहे.
तुमच्या प्रभागामध्ये काही बाकीचे विरोधी पक्षनेते असतील, काँग्रेस असो, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आणि तुम्ही भाजपाकडनं उभे आहात, तर तुम्हाला तुम्ही त्यांच्यासोबत प्रतिस्पर्धी कसे असणार आहात समोर?
मला प्रतिस्पर्धी म्हणून हे कोणीच नाही आहेत.
मला कोणाचं नावही घ्यायचं नाही आहे, कुठलाच पक्ष हा माझा प्रतिस्पर्धी नाही आहे. माझे प्रतिस्पर्धी म्हणजे जर मी कोणापर्यंत पोहोचलो नसेल, मी कोणाचं काम करू शकलो नसेल, तेच लोक माझे प्रतिस्पर्धी असेल. पण मी त्यांना सांगतो की तुम्ही माझ्या विरोधात राहू नका, तुम्ही मतदान करा, तुमच्या आशेवर मी खरा उतरेल आणि जे काम मला करायचं आहे ते करेल. म्हणून मी माझ्यासाठी असं कुठला उमेदवार हा प्रतिस्पर्धी नाही आहे.
तुम्हाला असा विश्वास वाटतो? तुम्ही आता प्रचार तर केलाय, जनतेने तुम्हाला असं वि- आश्वासन पण दिलंय की तुम्ही अ, तुम्ही आमचं काम करा, तुम्ही पण त्यांना असं सांगितलंय, तर तुम्हाला व्यक्तिमत अ, काय वाटतंय, स्वतःला विश्वास वाटतोय जिंकण्याचा?
हां हां. माझ्या प्रभागात बघितलं तर सर्वात जास्त स्त्री शक्ती माझ्यासोबत आहे. ज्या लेडीज आहेत त्या घरोघरी, म्हणजे जर ब तुम्ही महारुद्र, महालक्ष्मी किंवा कुठेही गेले तर ताई, बहिणी, माता या माझ्या वहिनी या माझ्यासोबत एवढा सातत्याने आहे. किंवा माझे कुठले व्हिडिओ बघितले तर माझ्या ह्याच्यात मुलं कमी आणि स्त्री शक्ती जास्त आहे. आणि हे एक आपण साधं म्हणजे नेहमीच म्हणत असतो की ज्याला एच एम म्हटल्या जाते घरचं हेडमास्तर, ते माझ्यासोबत आहे. त्यामुळे मला भीती कोणाची नाही आहे. त्या स्त्री शक्ती, दुर्गादेवी, देवी हे सर्व माझ्यासोबत आहे, त्यामुळे मला कोणाचीही भीती नाही आहे. सर्वांचं काम करण्याचे फक्त मला एकदा संधी मिळाली तर मी निश्चितच त्यांच्या संधीचं सोनं करेल.
तुम्हाला वाटतो विश्वास स्वतःला का आपण येणार?
शंभर टक्के. कारण की मी तुम्हाला हे सांगितलं ना, सर्वात पहिले मातेचा आशीर्वाद मला आहे, स्त्री शक्तीचा आशीर्वाद मला आहे.
नक्कीच. तर हे होते प्रभाग क्रमांक आठसाठीचे नगरसेवक अ, या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेले भारतीय जनता पक्षाकडनं, आणि यांना असा ठाम विश्वास आहे की माझ्यासोबत जी स्त्री शक्ती आहे ती मला नक्कीच अ, मदत करणार आणि बाकीचे जे विकासाचे मुद्दे आहे आणखी कुठले आहे तर बाकी प्रचारादरम्यान मला तो विश्वासही व्यक्त केला आहे असं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलंय. अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा एम बी न्यूज आणि लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.